सगळे सगळे आहेत. मी काय बोलू, तुटकं फुटकं आपण बोललो, पण मनापासून खऱ्या अर्थाने मनातलं बोललो. कृपया करून जसं प्रत्येकाला प्रत्येक मी तर खरं सांगू का की तसं पाहायला गेलं की मी सगळे धर्मांना समान मानतो. कोण म्हणतं हे असं हे असं काय नसतं, तसं नसतं. रेनबो जो असतो ना, म्हणजे मराठीत काय म्हणतात रेनबोला, इंद्रधनुष्य, त्यात किती रंग असतात? पिवळा असतो, हिरवा असतो, व्हायलेट असतो, ग्रीन असतो, पर्पल असतो, हे सगळं. त्यामुळं ह्या संपूर्ण पृथ्वीचे आपण सगळे रंग आहोत, एकत्रितपणे राहावं हीच प्रामाणिक या ठिकाणी शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा रमजानच्या आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
रुमाल दे, ये वो पुडा दे. हाँ, नहीं है, मैं
नको देऊ.
ये वो इसका पुडा दे.
ये कलर
खजूर है और विदाउट खजूर है.
वो अरे.
आपलं हलकं फुलकं शरीर आपलं हलवत. हो सर.